नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
सांगली विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्ष महायुतीचे उमेदवार आमदार सुधीरदादा गाडगीळ यांना भोई समाजानं पाठिंबा जाहीर केला आहे. सुधीरदादा गाडगीळ यांच्या विजयासाठी समाज झटून काम करेल, त्यांच्या विजयाची हॅट्रिक करेल असंही समाजाच्या वतीनं जाहीर करण्यात आलं आहे. आमदार गाडगीळ यांना पाठिंबा दर्शवण्यासाठी सांगली जिल्हा भोई समाज तसेच विधानसभा क्षेत्र शाखा यांच्या वतीनं बैठक घेण्यात आली. त्या बैठकीत सुधीरदादांना सुद्धा आमंत्रित करण्यात आलं होतं आणि या बैठकीच्या वेळी माजी नगरसेवक ॲडव्होकेट बालाजी काटकर तसेच अन्य पदाधिकाऱ्यांची भाषणे झाली आणि त्यांनी सुधीरदादांना पाठिंबा जाहीर केला. तसे निवेदन पदाधिकारी आणि सदस्यांनी दादांना दिले. सांगली मतदारसंघातून त्यांच्या विजयाची हॅट्रिक अटळ असल्याचा विश्वास सर्वांनी व्यक्त केला आहे. सांगली, हरिपूर आणि इतर भागामधील भोई समाज बांधव यावेळी उपस्थित होते. सुधीरदादा गाडगीळ यांचे कार्य, प्रामाणिकपणा, स्वच्छ चारित्र्य आणि निस्पृहता यामुळे त्यांना समाज पाठिंबा जाहीर करीत आहे असे ॲडव्होकेट काटकर आणि इतर पदाधिकाऱ्यांनी सांगितलं. दादांना बहुमताने निवडून आणू अशी ग्वाही दिली. यावेळी ॲडव्होकेट बालाजी काटकर, ॲडव्होकेट गणेश भोई, अमोल भिलवडीकर, गणेश आपटे, रवी कांबळे, किरण भोई, अविनाश चिनके, संजय बावधनकर, सागर मगरे, श्रीकांत कांबळे, सतीश बावधनकर, अजय लोखंडे, गणेश शिंदे, सचिन भोई, वैभव आपटे, शंतनू बावधनकर, कपिल बावधनकर, दिग्विजय शिंदे यांच्यासह समाज मोठ्या संख्येनं उपस्थित होते.